Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
आधीच राज्यातील एसटी महामंडळाची दुरावस्था झाली असून भंगार बसेस, चालक वाहकांची प्रवाशांची उर्मट वागणूक, अपुऱ्या बसेस फेऱ्या या व इतर बाबींमुळे एसटी नेहमीच चर्चेत असते. बुलढाणा जिल्ह्यात 7 आगार आहेत. या आगारात असंख्य चालक वाहक कार्यरत आहे. या स्पर्धेच्या युगात खासगी बसेस प्रवासी सुरू झाल्याने एसटी मागे पडताना दिसत आहे. अशात एसटी महामंडळाच्या प्रवाशाशी सौजन्याची वागणूक या स्लोगनला हरताळ फासण्याचे काम वाहकाकडून होताना दिसत आहे. तशी लेखी तक्रार बुलढाणा आगारात झाली आहे. बुलढाणा आगारात मलकापूर ते छत्रपती संभाजीनगर ही बस लागलेली होती. ती बस पकडण्यासाठी काही प्रवासी बस स्थानकावर उभे होते. काही जण बसमध्ये जागा पकडण्यासाठी गेले होते. बसच्या चालकाने बस मागे घेतली तेव्हा एका प्रवाशाने वाहकाला विनंती केली की दोन महिला प्रवासी बसच्या मागे धावतायत, थोडे थांबा. तर यावर बस वाहक चिडले व त्यांनी प्रवाशाला उद्धटपणाची वागणूक देत गाडी खाली ढकलून दिले. प्रवाशाने विनंती केली, 2 मिनिटे थांबा सर, अशा भाषेत बोलून सुद्धा वाहक बोलले, तू खाली उतर, वेळ नाही, मागे खूप साऱ्या बसेस आहेत. वास्तविक पाहता बसमध्ये 12 ते 15 प्रवासीच होते. अर्धी बस रिकामीच होती व त्या प्रवाशाला खाली ढकलून दिले. तू आमच्या साहेबांना जाऊन विचार व जे सांगायचे ते सांग, असेही वाहक बोलले. हे सर्व प्रवासी ऐकत होते. शेवटी त्या दोन महिलांना त्याच बसमध्ये बसवून दिले. मात्र त्या प्रवाशाने बुलढाणा आगारातील तक्रार वहीत लेखी नोंद करून अशा वाहकांवर कायदेशीर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. एसटी महामंडळाने सौजन्याच्या वागणुकीची अंमलबजावणी करावी अशी मागणी प्रवासी वर्गाने केली आहे.